नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी स्पेशल असा केक, तो म्हणजे चॉकलेट ओरिओ केक. तर हा मला अर्धा किलोचा बनवायचा होता. त्याच्यासाठी मी ओरिओ बिस्किटचे 10-10 रुपयावाले जवळपास 4 बिस्किट पुडे याच्यासाठी वापरलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी 2 बिस्किट पुडे काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने याला कट करून घेतलेलं आहे आणि 4 बिस्किट सेपरेट ठेवलेले आहेत. त्याची मी अशा पद्धतीने क्रीम काढून घेणार आहे आणि ते आपण केकच्या फायनल आयसिंगसाठी ते वापरणार आहोत. तर या बिस्किटांना मी तुकडे करून हे मिक्सरमध्ये फाईन पावडर बनवून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी ते तुम्हाला पुढे सांगेनच. तर बघा, आता मी चॉकलेट प्रीमिक्सपासून अशा पद्धतीने स्पॉन्ज रेडी केला होता. 160 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन मी हा स्पॉन्ज रेडी केलेला आहे आणि त्याचे 3 लेयर्स मी कट केलेले आहेत. तर आता मी जी क्रीम रेडी केली होती त्या क्रीम थोडी मी घेतलेली आहे एका बाउलमध्ये आणि याच्यामध्ये आपण चॉकलेट गनाश टाकून घेणार आहोत आणि हे आपल्या केकच्या फिलिंगसाठी आपण हे वापरणार आहोत. तर मी हे चॉकलेट गनाश आधीच रेडी करून ठेवलं होतं. तर हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी केकचा बेस ठेवून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला जे फिलिंगसाठी क्रीम रेडी केली होती ती मी आता याला लावून घेणार आहे आणि याच्यावरती आपण केकची फर्स्ट लेअर ठेवून घ्यायची आहे. तर बघा, याला व्यवस्थित असं क्रीम लावून घेतलेली आहे आणि याच्यावरती आपण जे ओरिओ बिस्किटांचा काप करून घेतले होते ते आपण फिलिंगसाठी इथं वापरणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण याच्यावरती सेकंड लेअर ठेवून त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे. तुम्ही याचा शेवट नक्की बघा. तर बघा, अशा पद्धतीने माझ्या या तिन्ही लेयर्स ठेवून झालेले आहेत आणि याला फायनल क्रम कोट पण करून झालेला आहे आणि मी हा केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण उरलेल्या थोड्या क्रीममध्ये अशा पद्धतीने जी फाईन पावडर बनवली होती ओरिओ बिस्किटांपासून ती क्रीममध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि हे आपण केकच्या फायनल आयसिंगसाठी वापरणार आहोत. तर बघा, ओरिओ केकमध्ये अशा पद्धतीने आपल्याला फायनल आयसिंगसाठी क्रीम रेडी करावी लागते. तर हा केक मी फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि आपण आता याला फायनल फिनिशिंग देऊन घेणार आहोत. तर बघा, याच्यावरती जे क्रम्स येतात ब्लॅक कलरचे खूप छान दिसतात आणि शक्यतो ओरिओ केकमध्ये अशा पद्धतीनेच आपल्याला फायनल आयसिंगसाठी क्रीम रेडी करावी लागते. तर आता मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित अशी क्रीम मी लावून घेते.
तर अशा पद्धतीने आपण लावून घेतलेली आहे आणि आता मी स्क्रॅपरच्या मदतीने याला व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला केक खूप छान असा रेडी होत आहे आणि याचं फायनल आयसिंग करायसाठी सुद्धा खूप सोपं जातं. तर बघा माझं हे आता फायनल आयसिंग केकला करून झालेलं आहे. तर बघा ज्या कस्टमरने मला फोटो पाठवला होता तो अशा पद्धतीचा होता आणि त्यांना सेम टू सेम असाच केक हवा होता आणि तो मी बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर पुढे बघा जे आपण मिक्सरमध्ये जे क्रम्सचे बारीक पावडर फाईन बनवली होती ती मी आता या पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलेली आहे आणि नूर N1च्या नोझलने मी अशा पद्धतीने फ्लावर्स काढून घेत आहे. तर आपल्याला हलक्या हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अशा पद्धतीची आपली रोजेस तयार होतील. तर खूप छान असे फ्लावर्स आपले रेडी होणार आहेत आणि कस्टमरलासुद्धा अशाच पद्धतीची डिझाईन हवी होती, तर मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही माझी चॉकलेट ओरिओ केकची फर्स्ट ऑर्डर होती आणि हा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर बघा आता माझे हे फ्लावर्स काढून झालेले आहेत. आता मी उरलेला एक बिस्किटचा पुडा ते काढून घेतलेला आहे आणि याच्यावरती जो मी ओरिओ बिस्किटांचे काप करून घेतले होते त्याच्यातलीच चुरा थोडा ठेवला होता, तो मी अशा पद्धतीने बॉर्डरला आणि वरच्या स्पेसला टाकून घेणार आहे. आणि नंतर उरलेले बिस्किट मी अशा पद्धतीने डेकोरेशनसाठी वापरणार आहे. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लूक आलेला आहे. बघा या पद्धतीच्या केकमध्ये ना आपल्याला कोणता कलर यूज करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने माझा हा केक रेडी झालेला आहे. आणि ज्या मुलीचा वाढदिवस होता त्या मुलीचं नाव मी अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. तर याच्यासाठी मी चॉकलेट कंपाऊंडने ही स्पेलिंग रेडी केली होती. तर खूप छान असे स्पेलिंग आपले हे रेडी होऊन जातात अशा पद्धतीचा मोल्ड वापरल्यानंतर. तर पूर्ण मी हॅपी बर्थडे आणि त्या मुलीचं नाव आहे ते पूर्ण नाव टाकून घेतलेलं आहे आणि हा आपला केक रेडी केलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा केक आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला जरी माझा केक व्हिडिओ थोडाही यूजफुल वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा केक मी 350 रुपयाला सेल केलेला होता आणि अशा पद्धतीने माझ्या केकचा शेवटचा लूक आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.